आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. सध्या खेडे हे मोठ्या अंधारमय विपरीत काळामधनं उलट्या पावलांचा प्रवास करत असताना त्याच्यावरती परिवर्तनाची मात्रा देण्याची शक्ती ही फक्त फुले, शाहू, आंबेडकर आणि गांधी विचारांमध्ये आहे. आणि हा संकल्प उरी बाळगून लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता ही वैश्विक मूल्य पायाभूत मानून तळेगाव ढमढेरे गावाचे सामाजिक परिवर्तन घडवून सलोखा निर्माण करत ग्रामपंचायतच्या माध्यमामधून समाजव्यवस्था निर्माण करण्याचं काम शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतनं अखंडपणे पेललेलं आहे. असे असताना तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच सौ अंकिताताई भुजबळ, उपसरपंच सौ स्वातीताई लांडे या महिला सरपंच यांच्या माध्यमामधनं पारंपरिक समाजाच्या मूळ चौकटीला अजिबात धक्का न लावता अमर्यादित बदलांचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून विविध विकास कामं करत समाजक्रांतीची ज्योत निर्वाहपणे तेवत ठेवली आहे. आणि त्यामुळे तळेगाव ढमढेरे गावाच्या सामाजिक सांस्कृतिक जडणघडणीमध्ये मोलाची भूमिका ग्रामपंचायतच्या माध्यमामधून पूर्ण होत आहे. नाविन्यपूर्ण आणि कल्पक उपक्रम राबवून नियोजनबद्ध गावाचा विकास करणारे ग्रामीण विकास हेच खऱ्या अर्थानं भारतीय विकासाचं सूत्र आहे. ग्रामपंचायतच्या योग्य व्यवस्थापनावरती गावाचा विकास अवलंबून असतो. व्यक्तीच्या विकासावरती गावाचा विकास आणि गावाच्या विकासावर देशाचा विकास अवलंबून असताना गावाला ऊर्जित अवस्था आणण्याचं काम तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतच्या माध्यमामधून केलं जात आहे. शिरूर तालुक्यातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेले ग्रामीण पायाभूत सुविधांनी परिपूर्ण होत असलेले तळेगाव ढमढेरे गाव जगाच्या नकाशावर एक क्रांतिकारी वसा आणि वारसा असलेले 102 वर्षांची ग्रामपंचायतची परंपरा असलेलं गाव म्हणून या गावाची गणना आज केली जाते. शिरूर तालुक्यातील सर्व राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक घडामोडी या गावामधनं होत आहेत. औद्योगिकरणाच्या माध्यमामधनं औद्योगिक वसाहत या ठिकाणी डेव्हलप होत असताना नवनवीन व्हिजन्स घेऊन तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायत पुढे येते.
यामध्ये प्रामुख्यानं ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे गावाच्या विद्यमान सरपंच सौ अंकिताताई भुजबळ, उपसरपंच सौ स्वातीताई लांडे, तसेच ग्रामविकास अधिकारी श्री राजेंद्र तुकाराम सात्रस आणि ग्रामपंचायतच्या विकासासाठी नेहमी सहकार्य करणारे कार्यकारी मंडळ यामध्ये श्री मच्छिंद्र हनुमंत भुजबळ, सचिन उर्फ गोविंद रामभाऊ ढमढेरे, सौ दीपालीताई संभाजी ढमढेरे, श्री नवनाथ सुभाष ढमढेरे, श्री संतोष विजयराव भुजबळ, सौ मीनाक्षीताई प्रदीप कुमार उर्फ संदीप ढमढेरे, श्री सुरेश विठ्ठलराव भुजबळ, सौ रोहिणीताई सुदर्शन तोडकर, श्री अनिल जयवंतराव भुजबळ, तसेच सौ आरतीताई महेश भुजबळ, श्री राहुल दादाभाऊ भुजबळ, सौ कोमलताई गजानन शिंदे, श्री विशाल विकास आल्हाट, सौ कीर्तिताई प्रशांत गायकवाड, सौ जबीनताई जावेद बागवान हे सहकारी ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे गावाच्या विकास कामासाठी महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत. ग्रामपंचायतच्या माध्यमामधून विकासाचं विजन तयार करून ते यशस्वीपणे सर्वसामान्य घटकांपर्यंत घेऊन जाण्याचा त्यांचा मानस आहे. यासाठी ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे सरपंच, उपसरपंच, कार्यकारी मंडळ तळेगाव ढमढेरे तसेच आजी माजी अधिकारी, पदाधिकारी, ग्रामस्थ स्वयंपूर्ण स्वयंसिद्ध आदर्श गावाच्या निर्मितीसाठी सहकार्य करतायत.